नमस्कार, मी किरण सोनवणे. Tejaswi Maharashtra न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी 5 जून रोजी साजरा केला जातो आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी सप्ताह जागरूकता आणि कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी संयुक्त राष्ट्राचे प्रमुख साधन आहे. 1973मध्ये पहिल्यांदा आयोजित करण्यात आलेले सागरी प्रदूषण, जास्त लोकसंख्या, ग्लोबल वॉर्मिंग, शाश्वत विकास आणि वन्यजीव गुन्हेगारी यांसारख्या पर्यावरणीय समस्यांवर जागरूकता निर्माण करण्यासाठी हे एक व्यासपीठ आहे, ज्यामध्ये दरवर्षी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील वैजापूर करंजगाव येथे छत्रपती संभाजीनगर जिल्हा तलाठी संघाच्या उपाध्यक्षा, मंडळ अधिकारी लासूरगाव श्रीमती रीतापुरी व त्यांच्या मंडळातील तलाठी कल्पना गॅसमुद्र मॅडम, गावातील सरपंच सतीश रावते, जिम्मन काका, रवी मोकळे, अंगणवाडी शिक्षिका, गावातील महिला मंडळ यांनी रस्त्याच्या दोन्ही बाजूनी व दुकानासमोर वड, फणस, बकुळी या झाडांची वृक्षारोपण केली व सुरक्षित म्हणून त्याला ग्रामपंचायत मार्फत जाळीही बसवण्यात आली आहे. आम्ही या झाडांची काळजी वर्षानुवर्ष लेकरासारखी घेऊ, असे आश्वासन ग्रामस्थांना दिले. अनेकांची उपस्थिती यावेळी दर्शनीय होती. प्रतिनिधी संजय उगले यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.